श्रोते हो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, वारी कोणतंही इव्हेंट मॅनेजमेंट नाही, कोणाला निमंत्रण नाही, कोणत्याही सोशल मीडियावर जाहिरात नाही, कुठलीच भंपकबाजी नाही, कोणाला कसलंही प्रलोभन नाही, कोणाचा कोणावर राग रुसवा नाही, कोण खायला घालेल की नाही घालेल ते पण माहीत नाही. आज मिळाले, उद्या मिळेल की नाही मिळेल याची चिंता नाही. खिशात एक रुपयाची पण गरज नाही, तरी संबंध कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पडत असतोय. कुठले गालबोट लागत नाही. इहलोकी यापेक्षा मोठा सोहळा जगभरात कोणताच नाही. म्हणून कोठेच गर्वाचा अहंकाराचा लवलेश सुद्धा नाही. दैदिप्यमान नेत्रदीपक सोहळा, डोळ्याचं पारणं फेडणारा, ऊर भरून आणणारा सोहळा. श्रीमंतच नाही, गरीब श्रीमंत सोहळा, गर्भ श्रीमंत सोहळा. अगदी कुबेराच्या श्रीमंतीला देखील लाजवणारी श्रीमंती. आणि हा सगळा अट्टाहास कशासाठी? तर फक्त मुखदर्शन व्हावं. आता तू सकळ जनांचा दाता, घे खुशीत या माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा. श्रोते हो, आज वारी या विषयावरती सुंदर असा सुविचार घेऊन आलोय. फक्त विषय आहे वारी. श्रोते हो, नक्की आपल्याला आवडून जातील. वारी म्हणजे केवळ शारीरिक चाल नव्हे, ती मनाच्या पवित्रतेची, श्रद्धेच्या गाभाऱ्याकडे जाणारी एक तीर्थयात्रा आहे, जिथं भक्त पांडुरंगाशी एकरूप होतो. तुकाराम महाराजांचे अभंग म्हणजे अशा अनुभवातून जन्मलेले शब्द आहेत, जे माणसाला जीवनात साधेपणानं आणि समत्वानं जगण्याचं बळ देतात. माऊली ही केवळ आई नव्हे, ती भक्तांची आधारछाया आहे. संकटात शरण देणारी आणि समर्पणात सामर्थ्य देणारी ईश्वरी माया आहे. पांडुरंग हे केवळ मंदिरातलं रूप नसून तो आपल्या प्रत्येक चांगल्या विचारात, कृतीत आणि भक्तीच्या प्रांजळ भावनेत असतो. वारी आपल्याला शिकवते की किती चालतो हे महत्वाचं नाही, पण कोणासाठी, कोणाबरोबर आणि कशासाठी चालतो हे अधिक मौल्यवान असतं. तुकारामांचे विचार सांगतात की चांगली संगत असेल तर दैनंदिन जगणं सुद्धा एक तपश्चर्या ठरते, कारण तेव्हा आत्मा सतत जागा राहतो.
माऊलीच्या चरणावर जेव्हा विश्वास ठेवलात तेव्हा कोणतंही संकट कितीही मोठं असो तुमच्यावर परिणाम करत नाही, कारण प्रेमच सर्वात मोठं संरक्षण आहे. पांडुरंगाच्या चरणी असलेलं मन हे कधीच भरकटत नाही, कारण तिथं असते नितांत श्रद्धा आणि अनन्य भक्तीची ऊर्जा. वारीत जेव्हा शरीर थकतं तेव्हा आत्मा प्रफुल्लित होतो, कारण हा प्रवास बाह्य नसून अंतर्मनाच्या शोधाचा असतो. तुकोबांचं आयुष्य म्हणजे आपल्याला सांगणारा आरसा. कठीण काळातही विश्वास, परिश्रम आणि भक्ती कधी सोडायची नसते. पांडुरंगाचं नाम उच्चारलं की मनात शांततेचा झरा वाहू लागतो, कारण नामस्मरण हेच खऱ्या अर्थानं चिंतन आहे. माऊलीचं अस्तित्व म्हणजे आईच्या मायेचं रूप, जे आपल्या लेकराला निस्सीम प्रेमानं कवेत घेते, आधार देते. वारी म्हणजे चालणं नाही, तर चालताना प्रत्येक पावलात मी गाळून आपण पेरणं हेच तिचं खरं गोड आहे. तुकोबांचं वाङ्मय हे आभाळ एवढं मोठं असूनही आपल्या छोट्याशा मनात जागा करतं, कारण ते अनुभवावर आधारलेलं आहे. पांडुरंगाचं दर्शन हे डोळ्यांची नाही, मनाची तयारी असते, कारण तो मनात प्रकट होतो. जिथं भक्ती असते तिथं देव साकार होतो. माऊलीचा स्पर्श म्हणजे शाश्वतेचा अनुभव. तिचा आशीर्वाद एकदा मिळाला की आयुष्याला दिशा मिळते. वारी शिकवते की आपण इतरांसाठी चालतो तेवढंच आपल्या अंत्ययात्रेसाठीही चालतो. तुकाराम म्हणतात, साधेपणातच सामर्थ्य आहे, कारण जे सुलभ आहे तेच खरं आणि टिकाऊ असतं. पांडुरंगाच्या चरणावर ठेवलेली श्रद्धा म्हणजे कठीण प्रसंगात सुद्धा दिलासा देणारा एक अदृश्य हात. माऊली हे नाव उच्चारलं तरी मनाला थांबायला एक निवारा मिळतो, कारण तिथं कोणताही भेदभाव नसतो, फक्त माया असते.
वारीत शरीराचं बंधन असलं तरी आत्मा मात्र मुक्तीच्या दिशेनं उडतो आणि हाच तिचा आध्यात्मिक अर्थ आहे. तुकोबांचे अभंग हे जीवनाला दिशा देणारे तत्वज्ञान आहेत. ते वाचताना आपण स्वतःला नव्यानं शोधत असतो. पांडुरंगापुढं उभं राहिलं की न कळत आपलं मी पण गळून जातं आणि त्याची माऊली आपल्यात सामावते. माऊलीकडे पाहिलं की आपल्याला देव, आई आणि गुरु या तिघांची अनुभूती एकत्र होते. वारी म्हणजे शिस्त, सहवास, समर्पण आणि भक्ती यांचं अद्वितीय संमेलन. तुकाराम सांगतात, जेव्हा आपण स्वतःला ओळखतो तेव्हाच खरा देव आपल्याला भेटत असतो. पांडुरंगाच्या वारीत हजारो लोक चालतात, पण प्रत्येकाचं अंतरंग एक वेगळा प्रवास करत असतं स्वतःकडे. माऊलीसारखा प्रेमळ मार्गदर्शक मिळाला की आपल्याला अडथळे वाटत नाहीत, कारण तिला आपल्या सर्व व्यथा माहिती असतात. वारीत इतरांसाठी चालण्यामागं समर्पण आहे आणि स्वतःसाठी चालण्यामागं उद्धार आहे. हे दोन्ही वारीत एकत्र मिळतात. तुकोबांच्या अभंगात एवढं सामर्थ्य आहे की ते तुमचं मन, विचार आणि जीवन एकदा वाचलं की नक्कीच बदलतात.